Shree Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे पंधरा मे. उद्या आहे शंकर महाराजांची पुण्यतिथी. तर शंकर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण या व्हिडिओमध्ये शंकर महाराज किती वर्ष जगले, त्याचबरोबर शंकर महाराजांना सिगारेटचा धूर का आवडायचा व त्यांचा इतिहास काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री शंकर महाराज हे एक सत्पुरुष होते. ते अलीकडच्याच काळात होऊन गेलेले आहेत. त्यांची समाधी पुणेजवळ धनकवडी येथे आहे. मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझने आया, कर ले कुछ अपना घर. यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, पाया ना भेद किसने, यह गहरा ही गहरा है. असे शंकर महाराज नियमित म्हणत होते. शंकर महाराज एक सत्पुरुष व सिद्धपुरुषही होते. हे स्वामी समर्थ महाराजांना खूप मानत होते. शंकर महाराजांनी अनेक चमत्कार करून भक्तांचे दुःखही दूर केले होते. शंकर महाराज बाकीच्या महाराजांसारखेच भगवे कपडे परिधान करत नव्हते. ते नेहमी साधा पेहराव करत असत. शंकर महाराज एक सिद्ध योगी होते. ते एकशे पन्नास वर्ष जगले असेही भक्त सांगतात. त्यांचा खूप मोठा भक्त परिवार होता. त्यांनी आपल्या शक्तीद्वारे अनेक भक्तांचे दुःख दूर करून त्यांना चांगल्या सत्कर्माला लावले होते. त्यांनी असंख्य लीलाही करून जगाला भक्तिमार्ग दाखवला आहे. आज पण अनेक लोकांना त्यांचा अनुभव येत आहे. अशा महान योग पुरुष सिद्धयोगी यांना उद्या प्रकट दिनानिमित्त माझे कोटी कोटी प्रणाम. शंकर महाराजांचा जन्म कसा झाला तेही पाहूया. इसवी सन अठराशे पंच्याऐंशीच्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे सटाणा तालुक्यातील अंतापूर येथे श्री नारायण अंतापूरकर पती पत्नीस बालक सापडले. श्री व सौ नारायण अंतापूरकर यांनी संतती नव्हती व ते शिवभक्त असल्याने त्यांची या बालकाने नाव शंकरही ठेवले होते. पुढे हेच बालक शंकर हिमालयाकडे निघून गेले. भारत भ्रमणात त्यांनी आपल्या भक्तांसाठी अवतार कार्याचेही स्वरूप दर्शवले होते. सातपुड्याच्या परिसरातील दरोडेखोरांचे जीवन बदलल्यामुळे त्यांना तेथे सातपुड्या बाबा म्हणूनही मानू लागले. तर खानदेशात कुंवरस्वामी गौरीशंकर, गुजरातमध्ये देविया बाबा, इस्लाममध्ये रहीम बाबा, आफ्रिकेत टोबो, तर अरबस्थानात नूर मोहम्मद खान, मध्य भारतात लहरी बाबा व दक्षिणेत गुरुदेव अशा अनेक नावांनी त्यांना मानले जाते. आम्ही कैलास रहिवासी शंकर आहोत. लोकांना देव समजावून सांगण्याची इथे आलेलो आहोत.
म्हणूनच जन्म असे तोवरच हे समजून घ्या, आत्मकल्याण करून घ्या, जीवनाचे सार्थक करा, हे शब्द आहेत शंकर महाराजांचे. शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे उद्या. तर या प्रकट दिनाचा काय इतिहास आहे हेही आज आपण जाणून घेणार आहोत. शंकर महाराज अगदी अलीकडचे साधू, नदीचं मूळ आणि ऋषींचं कुळ शोधू नये असेही म्हणतात. शंकर महाराजांसाठी हे अगदी सार्थ आहे. त्यांच्या जन्माचा आणि पुढच्या आयुष्याचाही थांग लागत नाही. आज म्हणजे उद्या त्यांचा प्रकट दिन आहे, तेव्हा त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. इसवी सन सतराशे पंच्याऐंशीच्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे सटाणा तालुक्यातील अंतापूर येथे श्री नारायण अंतापूरकर व सपत्नीस त्यांना हे बालक सापडले. आपण त्यांची माहिती जाणूनच घेतलेली आहोत. त्याचप्रमाणे त्यांना अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांना शंकर महाराज हे गुरु मानत होते. ते भक्तांना स्वामी सेवा जप करावयास लावत. सोलापूर येथील शुभराय मठ, त्र्यंबकेश्वर येथील रामभाऊ उर्फ रामचंद्र अकोलकर यांचे घर, अहमदनगर येथील डॉक्टर धनेश्वर नारायणराव राजहंस, बालगंधर्व प्र त्याचबरोबर प्रल्हाद केशव अत्रे अशा अनेक प्रसिद्ध व्यक्ती महाराजांचे भक्त होऊन गेले. त्या भक्त परिवारातील अनेकांनी सद्गुरू शंकर महाराज यांच्याबद्दल आपल्या आठवणीही लिहून ठेवलेल्या आहेत. महाराजांच्या शब्दात, माझी जात, धर्म, पंथ कोणता हे शोधू नका, माझ्या बाह्य रूपाला पाहून तर्कवितर्कही करू नका, सर्वांशी प्रेमाने वागा, सिद्धीचे चमत्कार करणारे आपले कर्म बदलणारे नसतात, अशी शिकवण त्यांनी भक्तांसाठी असे. महाराजांनी भक्तांचे गर्वहरण करण्यासाठी किंवा परीक्षा बघण्यासाठी चमत्कारही केले, परंतु सगळ्यांनी त्यांना न नादी लावू नये असेही स्पष्ट केले. भक्तांना संकटातून सोडवून ज्ञानमार्ग दाखवणारे परमपूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुणे येथील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधीही घेतली. सद्गुरू शंकर महाराजांनी भक्तांना त्या त्या भागात दर्शनही दिले. तिथे आता मंदिरेही आहेत व सर्व ठिकाणी वैशाख शुद्ध अष्टमीला समाधी उत्सवही साजरा होतो. आजही भक्तांना दृष्टांत देणारे व हाकेस धावणारे श्री शंकर महाराजांचा पुण्यतिथी उत्सव आज म्हणजे उद्या रोजी होणार आहे, पंधरा मे रोजी आहे. पुण्याच्या कात्रज घाटापूर्वी व धनकवडी भागात रस्त्यालगतच असणारे महाराज यांची समाधी मंदिर असून हे स्थान लाखो भक्त भक्तांचे श्रद्धास्थानही आहे. त्याचबरोबर शंकर महाराजांना सिगारेट खूप आवडायची, त्यांना सिगारेटचा धूर खूप आवडत असे. तर काय आहे त्यामागचे गूढ हेही आज आपण जाणून घेणार आहोत. कारण सिगारेटच्या धुराने प्रसन्न होणाऱ्या शंकर महाराजांना अगरबत्ती न लावता सिगारेट का पाजतात हेही पाहूया आपण. तर श्री शंकर महाराज सिगारेट का ओढतात? सिगारेटच्या धुराने प्रसन्न होणाऱ्या शंकर महाराजांचा फोटोसमोर लोक अगरबत्ती न लावता सिगारेट का पेटवतात? तर श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्याच काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे.
श्री शंकर महाराज योगीराजच होते यांचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्ययही घेतलेला आहे. शंकर महाराज नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका व एकशे पन्नास वर्षाचे आयुष्य जगलेले शंकर महाराज आजही अनेकांसाठी गूढ आहेत. दाढी असणारे, निरागस भाव डोळ्यात असणारे आणि गुडघे मुडपून बसलेले एक तेजस्वी पुरुष अशी त्यांची ओळखही आहे. धूम्रपान करणारे, मद्यपान करणारे आणि अगदी शिवीगाळ करणारे असेही शंकर महाराज कधीही इतर योग्यांमध्ये व योग्यांप्रमाणे भगव्या वस्त्रात नसत, ते नेहमी साध्या पेहरावातच असत. सिगारेटच्या धुराने प्रसन्न होणाऱ्या शंकर महाराजांचा फोटो समोर लोक अगरबत्ती न लावता सिगारेटही पेटवतात. त्यांना दागिन्याचा शौक होता, मात्र ते दागिने अंगावर ठेवत नसत, ताबडतोब तो भक्तांना वाटून टाकत असत. त्यांच्या हातात दाही बोटात रत्नजडित अंगठ्याही असायच्या. त्याचबरोबर त्यांना तांदळाची खिचडी, कांद्याची भजी आणि चहा हा शंकर महाराजांचा आवडता नैवेद्य होता. त्याचबरोबर महाराजांचा आवडता आकडा तेरा होता. महाराजांच्या जन्माबाबत दंतकथा असल्या तरी महाराजांचा जन्म तेराच तारखेला झाल्याचंही सांगतात व भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील भाषा महाराजांना येत होत्या व त्या भाषिक व्यक्ती व्यक्तीबरोबर ते त्यांच्या भाषेत संवादही साधत होते. महाराज म्हणत असत, मी धुराच्या म्हणजे त्या सिगारेटच्या धुरातून मी त्रैलोक्यही भटकून येतो. धुराच्या लहरी तरंगत विश्वभर संचारही करत असतात. त्यामुळे शंकर महाराज सिगारेट ओढत असत व त्यांना धूर हा खूप आवडत असे. त्यामुळे लोक आजही शंकर महाराज मठामध्ये गेल्यानंतर अगरबत्ती न लावता त्यांच्यासमोर सिगारेटही ओढली जाते. त्याचमुळे शंकर महाराज म्हणतात ना, मी सिगारेटच्या धुरामध्ये त्रैलोक्य फिरून येतो, म्हणूनच शंकर महाराजांना सिगारेट ही खूप आवडायची. तर अशा प्रकारे शंकर महाराजांना सिगारेट का पाजतात हेही आज आपण जाणून घेतले आहे. जर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंकर महाराजांचा इतिहास, त्याचबरोबर शंकर महाराज सिगारेट का ओढतात व त्यांची काही माहिती ही आज आपण जाणून घेतली आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shree Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री शंकर व Jai Shankar.